zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. माजी नगरसेवक फयाज शेख यांच्या जात प्रमाणपत्र पडताळणी प्रकरणी अडचणी, मोईन देशमुख यांचे उच्च न्यायालयात अपील. अहमदनगर जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समितीसमोर सुमारे सहा महिने सुनावणी चालवल्यानंतर समितीने माजी नगरसेवक फयाज शेख यांच्या बाजूने निकाल दिला होता. मात्र त्या निकालाविरोधात मोईन देशमुख यांनी दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी उच्च न्यायालयात सदर याचिका दाखल केली असून या प्रकरणी पुढील सुनावणी दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की, मुकुंदनगर येथील माजी नगरसेवक फयाज शेख यांच्या मुजावर जातीच्या व जात वैधता प्रमाणपत्र शंका उपस्थित करून श्री देशमुख यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्या प्रकरणी प्राथमिक सुनावणी झाल्यानंतर उच्च न्यायालयाने सदर प्रकरणी जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणीसमोर अहमदनगर येथे वर्ग केले होते. जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी अहमदनगर यांनी माजी नगरसेवक फयाज शेख उर्फ फयाज केबलवाला यांच्या मुजावर जातीच्या मुजावर जातीबाबत दिलेल्या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात अपील दाखल करण्यात आले आहे. सदर याचिका क्रमांक अडोतीस आठ त्र्याण्णव अब्लिक दोन हजार एकोणीस असून तिची पुढील सुनावणी दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे, अशी माहिती याचिकाकर्ते मोईन अब्दुल लतीफ देशमुख यांनी दिली आहे.